India will identify, track and punish every terrorist and their backers.
नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की बावीस एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी जो दहशतवादी हल्ला घडला त्यानंतर भारताने जे पाकिस्तानविरोधी कठोर निर्णय घेतला आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर थोडक्यात आढावा घेऊ आपण. बावीस एप्रिल पहलगाम या जम्मू काश्मीर ठि या ठिकाणी असणाऱ्या हल्ल्यात दहशतवादी हल्ल्यामध्ये आपले सव्वीस भारतीय नागरिक शहीद झाले आणि हा दहशतवादी हल्ला पाकिस्तान पुरस्कृत असल्याचा संशय आहे. त्यानंतर भारताने काही पाकिस्तानविरोधी कठोर निर्णय घेतलेले आहेत. त्यापैकी पहिला आहे इंदूस जलसंधी करार. इंदूस जलसंधी करार हा एकोणीसशे साठ या दशकापासून चालत असलेला ऐतिहासिक करार आहे. हा भारताने भारताने स्थगित केलेला आहे. दुसरा आहे म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार. भारताने पाकिस्तानसोबत असणारे सर्व काही व्यापारी संबंध तोडलेले आहेत. तसेच पाकिस्तानने भारताने भारतासाठी असणारे जे काही व्यापारी संबंध त्यावर निर्बंध लावले आहेत. तिसरा आहे तो म्हणजे पाकिस्तानी नागरिकांचा सर्व व्हिसा रद्द केलेला आहे. चौथा आहे मुख्य सीमालगत असणारी जी काही व्यापारी वाहतूक असेल किंवा सामान्य वाहतूक आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आली. त्यानंतर पुढील निर्णय आहे लष्करी कारवाईचा. भारताने एच ए एल ध्रुव हे हेलिकॉप्टर दहशतवादी विरोधी कारवाईसाठी वापरण्यासाठी पर भारत सरकारने परवानगी दिलेली आहे. तसेच पाकिस्तानामधील अरबी समुद्रात जे काही जहाज आहेत त्यांना बंदी करण्यात आली. यावर पाकिस्तानने हे प्रतिक्रिया दिलेली आहे. हे आरोप त्यांनी फटकारले आहे व कठोर तपासणीची मागणी केलेली आहे. तसेच त्यांनी आपले राजनैतिक प्रतिनिधीही भारताचे पाकिस्तानातून हकलले आहेत. आणि आंतरराष्ट्रीय देशा काही देशांनी आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यामध्ये अमेरिका आणि अन्य देशांनी दोन्ही देशांना संयम बाळगण्याचे आवाहन दिलेले आहे.